ओम साईराम. हे भारतातील पहिले साई मंदिर, श्री साई मंदिर, स्थापना नाईन्टीन एकोणीसशे बावीसला. ओम साईराम. एकोणीसशे बावीसला मंदिरची स्थापना झालेली आहे. ओम साईराम. ओम साईराम. बाबा बघतायत असं वाटतंय, पाहू शकता तुम्ही. ओम साईराम. हे समोरची ही मूर्ती एकोणीसशे बावीसला या मूर्तीची स्थापना झालेली आहे. बाबांची सर्व पहिली मूर्ती आहे एकोणीसशे बावीसमध्ये कुडाळमध्ये हे साई मंदिर आहे. नमस्कार, आपलं नाव?
अं, माझं नाव वरद माडी आहे.
अच्छा, हे जर थोडंसं म आपलं मंदिराबद्दल माहिती सांगाल जरा?
हो, नक्की.
हां.
अं, काय होतं की दत्तदास दादा माडी बुवा होते, ते दत्तभक्त होते आणि त्यांनी दत्तांची आराधना वगैरे केली आणि त्यांना असाच एकदा स्वप्नामध्ये दत्तांनी साक्षात्कार दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही शिर्डीला साईबाबांच्या भेटीला जा.
हं. हं. हं.
त्यानंतर ते इकडनं शिर्डीला साईबाबांच्या भेटीला जात गेले आणि त्यांच्या अशा अनेक भेट झाल्या. त्यामध्ये एका भेटीमध्ये साईबाबांनी त्यांना एक रुपया दिला आणि त्या एक रुपयामध्ये जेव्हा साईबाबांनी एकोणीसशे अठरामध्ये देह ठेवला, पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरामध्ये, त्याच्या पुढच्या वर्षी एकोणीसशे एकोणीसमध्ये इकडे एक उत्सव करण्यात आला, पुण्यतिथी उत्सव, आणि त्याचा खर्च त्या एक रुपयामध्ये भागला आणि जो उरलेला एक रुपया होता, म्हणजे उरलेला जो होते पैसे,
हं. हं. बरोबर. बरोबर. हं. हं. बरोबर.
हं.
त्याच्यामध्ये मंदिर स्थापन करण्यात आलं तीन वर्षानंतर त्याच्यानंतर, म्हणजे एकोणीसशे बावीसमध्ये.
अच्छा अच्छा
आणि जेव्हा मंदिर स्थापन केलं तेव्हा ही पहिली मूर्ती इकडे स्थापन करण्यात आलेली.
अच्छा.
शिर्डीमध्ये कसं होतं की शिर्डीमध्ये मूर्तीच नव्हती साईबाबांची, तिकडे नुसती समाधी होती साईबाबांची.
राईट, बरोबर बरोबर.
आणि मूर्ती इकडे एकोणीसशे चौपन्न छापन्नच्या दरम्यान स्थापन करण्यात आली आणि इकडे पहिली मूर्ती ही स्थापन करण्यात आली.
हं.
त्यामुळे हे भारतातील पहिलं साई मंदिर मूर्ती असलेलं.
पहिलं. अच्छा, मूर्ती असले म्हणजे बाबा असे दिसायचे, म्हणजे ज्यांनी मूर्तिकारांनी जे जे केलेलं आहे.
हो, असं. हां. आणि ही मूर्ती बाबूराव सारंग म्हणून आहेत, त्यांनी बनवली.
हं. अच्छा,
ही एकोणीसशे बावीसमध्ये स्थापन करण्यात आलेली.
बरोबर. हे खाली लिहिलेलं आहे त्यांनी.
हो.
बरं. हं. ओम साईराम.
हे रामचंद्र माडिये बुवा, म्हणजे दत्तदास माडिये त्यांना म्हटले जाते ते.
हे अच्छा अच्छा
आणि ह्यांनी सा हे मंदिर स्थापन केलेलं.
अच्छा. आणि ते स्वतः बाबांना भेटलेले आहेत.
हां, ते स्वतः बाबांना भेटून आले. त्यांनी स्वतः बाबांकडनं मार्गदर्शन पण घेतलं खूप वेळा.
आपण ह्यांचे महाराजांचे?
हे माझे पंजोबा लागतात.
अच्छा, पणजोबा लागतात.
हां.
अच्छा, अरे वा, <laughs> माझं नशीब की तुम्हाला भेटायचा योग आला. <laughs> ही मूर्ती कधी स्थापना झाली?
ही मूर्ती एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये स्थापन करण्यात आली, कारण पहिली जी मूर्ती होती त्यावर अभिषेक आणि करायला मिळायचा नाही.
अच्छा, बरोबर. हं.
त्या कारणाने ही मूर्ती बाबूराव सारंग ज्यांनी पहिली मूर्ती स्थापन केली त्यांच्या मुलांनी ही दुसरी मूर्ती स्थापन केली, म्हणजे श्याम सारंग.
बरोबर.
आणि ते राष्ट्रीय पुरस्कार पण मिळालेला होता.
आणि हा हा हे फोटो हा कोणाचा आहे हा इथे?
हे माडिये, श्रीपाद माडिये म्हणून, म्हणजे ज्यांनी मंदिर स्थापन केलं त्यांचा मुलगा.
अच्छा अच्छा, त्यांचा मुलगा आहे.
हां.
अच्छा. आणि हे मंदिर इथे मेन या इथे.
हां.
बरोबर. हां, हे नंतर मग हे केलं सुंदर.
हां. ही हो.
हे बाबा ॲक्च्युली बघतायत असं वाटतंय म्हणजे आपल्याकडे दूर.
ही या मूर्तीची खासियत आहे की याचे डोळे खूप नॅचरल वाटतात एकदम.
हो हो. ओम साईराम. खरंच छान.
हो सर.
आणि हे बाबा जे हे घेऊन जायचे असे पाण्यासाठी आणि
हां. नाही नाही, हे असंच ते केलेलं आहे उदी ठेवण्यासाठी.
अच्छा, उदी ठेवण्यासाठी केले, पण त्यावेळीचं तसंच बाबा धरायचे ना हे कमंडलूसारखं.
हां, तेच तेच. हां, तसं त्या प्रकारेच आहे ते.
ओम साईराम, ओम साईराम. तुम्ही डोळे बघू शकता एकदम बाबा आपल्याकडे बघतायत असं वाटतंय. ओम साईराम.
इथलं टायमिंग काय असतं दर्शनाची वेळ आणि?
नाही, दर्शनाची वेळ म्हणजे सकाळी सहा वाजता मंदिर सुरू होतं, ते रात्री नऊ पर्यंत असतं उघडं.
अच्छा, दुपारी बंद आणि नसतं.
दुपारी बंद वगैरे काय नाही, दिवसभर चालू असतं.
सतत चालू.
अच्छा.
आणि सकाळी पूजा वगैरे होते, दुपारी आरती होते, नैवेद्य दाखवला जातो आणि संध्याकाळी धूप आरती आणि मग रात्री परत आरती.
बरोबर बरोबर. हं.
संध्याकाळी धूप दाखवला जातो.
अच्छा.
बस महाप्रसाद वगैरे असतो इथे?
महाप्रसाद दर गुरुवारी असतो.
दर गुरुवारी.
बरं.
आणि परत विशेष म्हणजे अक्षय तृतीया, गुरुपौर्णिमा आणि दसरा.
हां, चालू तिथे तिथे. अच्छा.
दसऱ्याला मोठा कार्यक्रम असतो बाबांच्या पुण्यतिथीचा.
दत्त जयंती.
नाही, आणि दत्त जयंतीला पण असतो कार्यक्रम.
आणि दसऱ्याला.
आणि हां, आणि अक्षय तृतीयाला मूर्तीचा वर्धापन दिन असतो दरवर्षी.
अच्छा, बरोबर.
दसऱ्याचे नऊ दिवस कार्यक्रम सुरू असतो.
अच्छा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इकडचा पत्ता आहे बरोबर, कोणाला यायचं असेल?
इकडे कुडाळ रेल्वे स्टेशनपासून आपलं मंदिर अर्धा किलोमीटरवरच आहे.
अच्छा.
हां.
त्यामुळे कुडाळ रेल्वे स्टेशनकडे आलात तरी तुम्ही कोणाला पण विचारू शकता की साई मंदिर कुठे आहे.
हं.
तर
इथलं
हां, एरिया एरियाचं नाव काय?
ते ह्या एरियाचं नाव हे पावसकर वाडी म्हणून, कविलगाव सांगायचं.
एरियाचं नाव काय? हं.
कविलगावमध्ये पावस पावसकर वाडी.
पावसकर.
पावसकरवाडी. अच्छा. ते कोणालाही सांग विचारलं तर सांगतील, गाईड करतील.
हो, कोणालाही विचारलं तर सांगू शकता. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साई.
साई साई मंदिर कुडाळच्या समोरच श्री दत्त मंदिर आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आपण जाऊया इकडे. इथे दत्त मंदिर आहे आतमध्ये, हे वास घरातच आहे त्यांच्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा.
नवीन.
ही एकोणीसशे अठरा एकोणीसशे हां एकोणीसशे
आता दोन वर्ष दोन दोन वर्ष जातली.
अच्छा अच्छा एकोणीसशे अठरामध्ये स्थापन केलेली आहे
हा होय.
मूर्ती. केवढी पुरातन मूर्ती आहे बघा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा दत्तात्रय नमः. धन्यवाद धन्यवाद.